अ, नमस्ते.
नमस्कार.
अ, तुमचं नाव काय साहेब?
ज्ञानदेव जयवंत भापकर.
जोरात बोला जरा.
ज्ञानदेव जयवंत भापकर.
आणि गाव कुठलं?
लोणी भापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
अ, साहेब, काय प्रॉब्लेम झाला होता हो तुमचा?
त्याला खाली बुडामध्ये सड येत होती जास्त, आळी बिळी वगैरे.
कांद्याला?
कांद्याला.
कांद्याला असं म्हणजे सड चालू झाली होती.
सड चालू झाली.
बरं, आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे काय केलं तुम्ही त्यासाठी?
त्यासाठी दुर्गे साहेबांच्याकडून, म्हणजे कृ- कृषी केंद्र लोणी भापकरमध्ये दुर्गे म्हणून आहेत.
हां, दुर्गे साहेबांचं साई कृषी अ, सेवा केंद्र त्यांचं काउंटर आहे.
हां, अधिकारी.
आणि त्याच्यातनं तुम्ही कुठली औषध आणली?
काय होतं त्याचं नाव आता माझ्या?
विजन आणि डिस्कवरी.
विजन आणि डिस्कवरी आम्ही पाण्यातून थोडं सोडून दिले त्याला.
बरं, पाण्यातून सोडून दिलं. मग त्याच्यापासून रिझल्ट कसा आला तुम्हाला?
रिझल्ट चांगल्यापैकी आला.
बरं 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 म्हणजे चांगला रिझल्ट, शंभर टक्के रिझल्ट आला.
शंभर टक्के रिझल्ट आला.
तर आम्ही विजिट केलेलीच आहे तुमच्या इथं, आम्हाला लक्षात आलंच ते.
शंभर टक्के.
बरं बरं, तर मग त्याच्यातून समाधानी आहात का तुम्ही?
समाधानी आहेत.
बरं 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 thank
चांगल्यापैकी समाधानी आहे.
चालते चालते, thank you.